तर मित्रांनो, अशा प्रकारे 2-3 दिवस झालं व्हिडिओ काय केला नाही, आज व्हिडिओ टाकायला लागलो ना. हे अभिषेक सर, फार्म हाऊसचे मालक, म्हणजे आमचे स्वपनांना काळे यांचे चिरंजीव, सिंथॉल मारलेले आहे आणि आत्ताशी ते बाहेर निघलेत. <laughs> हां, आणि हे आमचे फोटोग्राफर शहादेव चव्हाण गेले आतमध्ये. पलीकडं अजय गायकवाड इंजिनियर आधीच उडी मारलेली आहे त्यांनी, ते पण पोहतायत. अजय पाहू, आम्ही आलो नाही तोपर्यंत मार चक्र एक दोन. अभिषेक भैया, किती गार आहे? आहे ना, एवढं नाही <laughs> ते गणपतीच्या बिंबीत बोट घातल्यासारखंच म्हणायचं आता काय. आणि हे गेले बा, अरे बापरे, coaching classes, Sharda coaching classes, Shivaji Narayan Warad sir, आमचे संस्था चालक गेवराई शारदा कोचिंग क्लासेस, त्यांनी आता ढंपू मारला, खूप मोठा ढंपू साधला होता. अभिषेक तरंगण्याचा प्रयत्न करत आहे पायात चप्पल घालून. आणि हे आता अण्णा, आमचे फार्म हाऊसचे मालक स्वप्न अण्णा काळे येत आहेत रिंगणामध्ये, व्यायाम करून आलेले आहेत आणि आले आहेत आता उडी मारायला. चप्पल काढून ठेवा अण्णा, आपल्या चप्पला जातात खाली ते अभिषेकची. हां, ती तर घेते, बरं बरं बरं. आणि आज पाणी वातावरण म्हणजे थोडंसं काय आहे की वर थंड वातावरण नाही आहे, थोडं गरमट आहे आणि वर गरमट असल्यामुळं खाली पाणी जास्त थंडी आहे आणि त्यामुळं पोहायला थोडं कानकोसरपणा चालला होता, पण लागलेत आता सगळे झकमकाच्या नादाने पोहायला. आणि अशा प्रकारे अण्णांनी पण उडी मारली. स्वप्नांना काळे, आमच्या फार्म हाऊसचे मालक, गहू काढायला आलाय. मोसंब्याला आता परत एकदा बाहेर यायला लागलाय, फुलं वगैरे यायला लागले तर मोसंब्याला. काही पहिले जुन्या छोट्या मोठ्या मोसंब्या मोठ्या व्हायला लागल्यात थोड्या. बाग आता तोडून येलाय. सकाळ सकाळी या फुलांचा वास, सुगंध खूप छान मस्त वाटतं, मन प्रसन्न होतं. आणि अशा प्रकारे याला बाहेर यायला लागलाय. आता हे फुलं वगैरे आलेले आहेत मोसंब्यांना आणि यांचा सुगंध एवढा सुंदर असतो. वा वा, अप्रतिम असा वास त्यांच्यावाला, कितीकच सुगंध घ्यावा असं वाटतं. आणि अशा प्रकारे आमचा अभिषेक पाण्यावरती वर तरंगलेला आहे.
मस्तपैकी वा वा वा. असं वाटतंय की बाज वगैरे टाकून झोपलाय तो, की एखादा कॉट वगैरे टाकून झोपलाय असं, म्हणजे पाण्यावरती मस्तपैकी ध्यान लावून झोपलेला आहे तो अभिषेक. बाजूने सर्वजण पोहत आहेत आणि तो पाण्यावरती तरंगत आहे मस्त. वा वा वा. म्हणजे ही पण एक अद्भुत कला आहे. माणूस म्हणतात की माणूस पाण्यात पडल्यानंतर तो बुडतो, पण मी म्हणतो किंवा आम्ही आमचा सर्व सर्व ग्रुप असा म्हणेल की माणसाचं मन जर शांत असेल आणि अशा परिस्थितीत माणसाने जर हालचाल कमी केली किंवा हालचाल जर केली नाही, स्थिर जर तो राहिला, तर किती खोल पाणी असलं किंवा काही असलं आणि तो जर स्थिर राहिला आणि पाणी स्थिर असेल तर तो नक्कीच कोणतरी त्याला माणूस वाचवायला येऊपर्यंत तो नक्की तरंगेल, असा आमचा दावा आहे. असा आम्ही सर्वांनी करून दाखवलेला आहे की जास्त हालचाल जर नाही केली पाण्यात तर माणूस अलगद तरंगू शकतो. फक्त पाण्यात पडल्यानंतर त्यांनी थोडंसं स्वतःला म्हणजे थोडं स्थिर ठेवलं पाहिजे. पण काय करतो माणूस, पकडण्याचा प्रयत्न करतो पाण्याला आणि मग तो जास्त हालचालीमध्ये खाली बुडतो आणि तो म्हणजे कदाचित बुडल्यानंतर तो हे होतो. पण मी असं सांगेन सर्वांना, जर असे जर कदाचित तुमच्या वेळ आली कधी, पाण्यात जर पडले कुठं अचानक आणि कोणी जर नसेल, तर हात पाय जर पसरून तुम्ही जर अलगद स्वतःला जर शांत ठेवलं, ध्यान लावलं, तर तुम्ही नक्की असं मुंडकं पाठीमागं टाकून हातपाय लांबून जर गादीवरचे झोपले आणि झोपले तर नक्कीच तुमचं नाक तोंड पाण्यावरती उघडं राहतं आणि तुम्ही तरंगता. मास्तर, थोडं तरंगून दाखवा, थोडंसं पाण्यावरती थोडं तरंगून दाखवा. हे आमचे Sharda coaching classes, Shivaji Narayan Warad sir. असं पहिलं म्हणायचे की फक्त बाबा लोक तरंगतात, पण ही कला सर्वांमध्येच असते. फक्त स्टॅमिना आणि ध्यान लावणं गरजेचं असतं. माणूस कुणीही पाण्यावर तरंगू शकतो. ए अभिषेक भैया, दोघं थोडं तरंगून दाखवा ना. इथं काय जादू टोना नाही, काही नाही आहे. हा बघा, फक्त मन स्थिर केलं ना तर कुठलाही माणूस तरंगू शकतो. हे बघा, अभिषेक काळे, आमचे स्वप्नांनाचे चिरंजीव, स्वप्नांना काळे यांचे चिरंजीव. हा काय त्यांचा चेहरा एवढा उघडा राहतो. हे माणूस जर हालचाल जर नाही केली तर नक्कीच माणूस एवढा चेहरा माणसाचा उघडा राहतो आणि श्वासोश्वास घेण्याला आणि दुसरा माणूस येऊपर्यंत हा माणूस समजा कुठलाही माणूस वाचू शकतो. बघा मास्तर बी आता बघा, हे मास्तर आमचे शारदा कोचिंग क्लासेसचे मेन चीफ हेडमास्तर मेन संस्था चालक आहे का? हे बघा, त्यांचा पण बघा चेहरा बघा, तुम्हाला झूम करून दाखवतोय. एवढा चेहरा जर माणूस शांत राहिला तर नक्कीच चेहरा माणसाचा अलगद तेवढा वरती राहतो आणि तोपर्यंत माणूस कुणीही येऊन आपल्याला वाचवू शकतो. पण तुम्ही काय करता की पाण्यात पडल्यानंतर जास्त हालचाल करता आणि त्यामुळं हर एक माणूस काय होतो, हालचालीच्या नादामध्ये खाली पडतो. आता बघा, आमचा अभिषेक भैया कमीत कमी झाले 2 मिनटं झाले तो तरंगलेला आहे. असं तुम्ही 10-15 मिनटं, 1 तास पण तरंगू शकता, फक्त हालचाल केली नाही पाहिजे. अशी ही अद्भुत कला आहे. आणि मागाल ते व्हिडिओ आले बाबा लोकांचे, म्हणले ते अमके झाले तमके झाले, त्यांना देव प्रसन्न झाले आणि ते पाण्यावर तरंगायला लागले. असं काही नाही आहे, हे सगळं थोताड आहे, सगळं खोटं आहे. अशा लोकांना बोटाने मारलं पाहिजे. <laughs> पण आता कसं आहे की तेरी चुप मेरी चुप, खरं बोललं तर काय म्हणतात, सख्या मायला राग येतो, तशी गत असती. <laughs> त्यामुळं असं काही म्हणजे आपण <laughs> करू शकत नाही, <laughs> असं आहे मित्रांनो. तर नक्कीच अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतःला जर असं जर वेळ आली तर माझा व्हिडिओ बघून, आमचा हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच हा प्रयत्न करू शकता. आता चला, आमचा प्रसाद म्हणजे शॅम्पूल. अरे यार, आताच कशाला पेटूला भाऊ जाते हो? थांब ना, त्याला बंद कर ना, त्याला वर आले उडी मार तू. बघा येऊ आमचा. अरे हे पंत शिंदे काय हे झालं काय रे बाबा, पोहायच्या आधीच केलं. चलो मित्रांनो, म्हणजे काय झालंय की वातावरणामध्ये आता बघा सूर्योदय व्हायला लागलेला आहे आणि वातावरण वर काय झालंय, थोडी गरमाट झाली आहे, आभाळा येतो, त्यामुळं थोडंसं वर वातावरण शांत झालं आहे. पण खाली पाणी खूप थंड आहे. म्हणजे हे विरुद्ध वातावरण असतं. वर जर वातावरण थंड असेल तर आतमध्ये पाणी गरम असतं आणि जर वर वातावरण जर गरम असेल तर आतमध्ये पाणी थंड असतं, म्हणजे विरुद्ध आहे. आणि अशा प्रकारे हे शॅम्पू वगैरे नाही आणला होता कोण नाही का? बरं बरं, आणला आहे का? तर अशा प्रकारे सगळे एन्जॉय घेतात आणि मी स्वतः संतोष Kajabe जातो आहे पोहायला. तुम्हाला नक्कीच दुसरा व्हिडिओ दाखवतो. चलो बाय, धन्यवाद, thank you, bye. अण्णा उडी मारा, मारा मारा उडी.